नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केळी हे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं फळपीक आहे. केळीसाठी खतांचा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी वापर केला तर केळींची वाढ चांगली होते. शेतकरी सेंद्रिय खत आणि रासायनिक खतांचा समतोल ठेवून केळीचं चांगलं उत्पादन मिळवू शकतात. पण हा समतोल राखायचा तरी कसा? कोणती खतं द्यायची, किती प्रमाणात द्यायची, केव्हा द्यायची, जमिनीतून किती द्यायची, सिंचनातून किती द्यायची, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूयात सेंद्रिय खत कसं आणि किती वापरावं ते. प्रत्येक झाडाला सुमारे 10 किलो शेणखत किंवा 5 किलो गांडूळ खत प्रति हेक्टर देणं फायदेशीर ठरतं. हे सेंद्रिय खत जमिनीची सुपीकता टिकवून ठेवतात आणि मातीतील सूक्ष्मजीवांची वाढ करतात. यानंतर पाहूया जैविक खतं. लागवडीवेळी शेणखतासोबत 25 ग्रॅम ॲझोस्पिरिलम आणि 25 ग्रॅम PSB म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू ही जैविक खतं प्रति झाडाला द्यावीत. तसंच थंडीच्या दिवसात प्रति झाड 500 ते 1000 ग्रॅम निंबोळी पेंड दिली तर जमिनीत उबदारपणा येतो. यानंतर समजून घेऊयात महत्त्वाचा विषय, तो म्हणजे केळीसाठी जमिनीतून द्यायच्या रासायनिक खतांबद्दल. केळी पिकाला लागवडीनंतर 30 दिवसांच्या आत तसंच 75, 120 आणि 165 दिवसांनी पिकाला 82 ग्रॅम युरिया प्रति झाड द्यावं. तर शाखीय अवस्थेत म्हणजेच केळी लागवडीनंतरच्या 210, 255 आणि 300 दिवसांनी 36 ग्रॅम युरिया प्रत्येक झाडाला द्यावा. केळी लागवडीच्या वेळेस 275 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट हे खत प्रति झाड द्यावं. तर म्युरेट ऑफ पोटॅश हे खत 83 ग्रॅम केळी लागवडीच्या वेळी आणि लागवडीनंतर 165, 255 आणि 300 दिवसांनी प्रति झाडाला देण्याची शिफारस केली आहे. तसंच रासायनिक खतांचा कार्यक्षमतेने उपयोग होण्यासाठी केळी पिकाला बांगडी पद्धतीनं किंवा कोली घेऊन त्यात खतं द्यावीत. जमिनीतून दिल्या जाणाऱ्या खतांनंतर समजून घेऊया ठिबक सिंचनातून दिल्या जाणाऱ्या खतांच्या वापराबद्दल. केळीच्या दर्जेदार उत्पादनासाठी मध्यम, खोल, काळ्या जमिनीत नत्र आणि पालाशयुक्त खतांच्या शिफारसीत मात्रेच्या 75% मात्रा ठिबक सिंचनातून द्यावी. ठिबक सिंचनातून देताना साधारणतः 1000 झाडांसाठी 1 ते 16 आठवड्यांपर्यंत 4.5 किलो युरिया आणि 3 किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति आठवडा द्यावं. त्यानंतर 17 ते 28 आठवड्यांपर्यंत 13.5 किलो युरिया आणि 8.5 किलो म्युरेट ऑफ पोटॅश दर आठवड्याला द्यावं. त्यानंतर 29 ते 40 आठवड्यापर्यंत 5.5 किलो युरिया आणि 7 किलो म्युरेट ऑफ पोटॅश दर आठवड्याला द्यावं आणि शेवटच्या 41 ते 44 आठवड्यापर्यंत 5 किलो म्युरेट ऑफ पोटॅश दर आठवडा द्यावा. तसंच पुरतची 60 ग्रॅम मात्रा देण्यासाठी 1 ते 26 आठवड्यापर्यंत 6.5 किलो मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणजेच 12 61 0 0 दर आठवड्याला ठिबक सिंचनातून द्यावं. सध्या पाऊस चालू आहे आणि अशात पिकांना ठिबक सिंचनातून खत दिलं तर ते वाहून जाईल आणि त्याचा फारसा फायदा होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जमिनीला वाफसा आल्यावर ठिबक सिंचनातून खतं द्यावीत किंवा पिकाभोवती कोल्या करून खत जमिनीतून द्यावी, असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. यानंतर जाणून घेऊयात केळीसाठी गंधकाचा म्हणजे सल्फरची किती मात्रा द्यावी ते. केळी पिकाला शिफारस केलेल्या खतांबरोबर 20 ग्रॅम गंधक द्यावं.
गंधक शेणखतात आठवडाभर मुरवून 1 भाग गंधक आणि 10 भाग शेणखत या प्रमाणात प्रत्येक झाडाला द्यावं. गंधक लागवडीच्या वेळी आणि लागवडीनंतर 165 दिवसांनी प्रत्येक झाडाला 2 वेळा द्यावं. आता पाहूयात केळीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्य कशी द्यायची ते. लागवडीनंतर दुसऱ्या आणि चौथ्या महिन्यात EGTA जस्त आणि EDTA लोह यांची प्रत्येक 0.5% तीव्रतेची फवारणी द्यावी. तसंच 5व्या आणि 7व्या महिन्यात जमिनीमधून झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेट प्रत्येकी 15 ग्रॅम प्रति झाड 150 ग्रॅम शेणखतात मुरवून शिफारस केलेल्या खतांसोबत वापरावं. आता बघूयात अन्नद्रव्यांची फवारणी कशी करावी ते. घडाची गुणवत्ता वाढवण्यासाठी 2 पद्धती आहेत. त्या दोन्हीपैकी एक पद्धत शेतकरी वापरू शकतात. घड पूर्ण निसवल्यावर पोटॅशियम डायहायड्रोजन फॉस्फेट 0.5% व युरिया 1% या द्रावणाची संपूर्ण घडावर फवारणी करावी. ही फवारणी घडावर 2 वेळा करावी आणि त्या दोन्ही फवारणींमध्ये 2 दिवसांचं अंतर असावं. ही झाली पहिली पद्धत. दुसऱ्या पद्धतीत घडावर 2% म्हणजे प्रति लिटर पाण्यात 20 ग्रॅम सल्फेट ऑफ पोटॅशच्या 2 फवारण्या करावा. यातली पहिली फवारणी केळफूल कापल्यानंतर आणि त्यानंतर 15 दिवसांनी दुसरी फवारणी संपूर्ण घडावर करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.